नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांचे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. अमरावती या ठिकाणी आवक आलेली आहे 79 क्विंटलची. बाजारभाव भेटला या ठिकाणी कमीत कमी 6700 रुपये, जास्तीत जास्त 6800 रुपये, सर्वसाधारण 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. या ठिकाणी 4100 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. या ठिकाणी आवक आहे 430 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6775 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल. या ठिकाणी 667 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6725 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी कापूस लोकल 92 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6930 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6980 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. या ठिकाणी कापूस लोकल 149 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटले कमीत कमी 7100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड. कापूस लोकल 335 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटलाय कमीत कमी 6500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मनवत. या ठिकाणी कापूस लोकल आवक आलेली आहे 2950 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7405 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7325 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा. या ठिकाणी कापूस लोकल 3500 क्विंटलच्या आवक, बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7250 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा. या ठिकाणी कापूस लोकल. या ठिकाणी आवक आहे 3994 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा मांढेली. या ठिकाणी कापूस लोकल आवक आहे 600 क्विंटलचे. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6500 रुपये, जास्तीत जास्त 7075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वरोरा खंबाडा. कापूस लोकल 2481 क्विंटलच्या बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 5700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरपट सोपंत. या ठिकाणी कापूस लोकल आवक आहे 13 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 5250 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण 5000.
पुढील बाजार समिती आहे काटोल कापूस लोकल. या ठिकाणी आवक आलेली आहे 190 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल 48 क्विंटलच्या बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल 9000 क्विंटलच्या बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7345 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यावल. या ठिकाणी कापूस मध्यम स्टेपल या ठिकाणी आवक आहे 248 क्विंटलची. बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6070 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6310 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल या ठिकाणी 6700 क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 5500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल या ठिकाणी 2640 क्विंटलच्या आवक बाजारभाव भेटला आहे कमीत कमी 6500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7250 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने कापसाचे बाजारभाव आलेले आहे. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.